राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासह राज्यातील सर्वच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या कित्येक वर्षांपासून सहाय्यक प्राध्यापक 120 आणि 364 दिवसांच्या तात्पुरत्या नियुक्तीनं कार्यरत आहेत. कोविड महामारीमध्ये सर्व विषयांच्या सहाय्यक प्राध्यापकांनी अहोरात्र सेवा दिली आहे. शासनानं आश्वासन देऊनही सहाय्यक प्राध्यापकांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेतलेलं नाही. याच्या विरोधात आज राज्यातील सर्वच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापकांनी काळ्या फिती लावून काम केलं. तसंच अधिष्ठातांच्या दालनासमोर निदर्शनही केली.
राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या कित्येक वर्षापासून सहाय्यक प्राध्यापक 120 आणि 364 दिवसांच्या तात्पुरत्या नियुक्तीनं कार्यरत आहेत. देशात कोरोनाची साथ सुरू झाल्यापासून राज्यातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व विषयांच्या सहाय्यक प्राध्यापकांनी अहोरात्र सेवा दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सहाय्यक प्राध्यापक कायमस्वरूपी सेवेत घ्यावं म्हणून शासनाकडे पाठपुरावा करतायत. शासनानंही अनेक वेळा सहाय्यक प्राध्यापकांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु हे आश्वासन शासनानं पाळलेलं नाही. याच्या निषेधार्थ आज सर्वच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापकांनी काळ्या फिती लावून काम करून अधिष्ठातांच्या दालनासमोर निदर्शनं केली. मागणीचा विचार झाला नाही तर 1 नोव्हेंबरपासून राज्यातील सहाय्यक प्राध्यापक काम बंद आंदोलन करतील असा इशारा देण्यात आलाय.